नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की सोहमला कोणाचा तरी फोन येतो, कारण की अद्वैतचा फोन आज स्विच ऑफ असतो. तो म्हणतो, अगं दादाचा फोन का बंद आहे, तो कुठे गेला आहे? कारण तो गेलेला असतो कलाच्या मागे मागे तिला शोधायला, कारण कलाला दारू खूप जास्त झालेली असते, त्यामुळे ती तिथून पळत सुटलेली असते. यानंतर यांचा हा असा सावळा गोंधळ नेहमीच चालू झालेला असतो. राहुल तर पूर्णपणे भान विसरलेला असतो. तो लहान मुलांसारखा ड्रिंक घेऊन देखील मोबाईलवरती गेम खेळत बसलेला असतो आणि कलाला जास्त झाल्यामुळे ती तिथून उठून पळून गेलेली असते. अगदी लहान मुलांसारखी ती कला तर वागत असते. आणि राहुल म्हणतो की आता अद्वैत तिला शोधून आणणारच, आणि अद्वैत तिकडे गेल्यामुळे त्याचा फोन स्विच ऑफ असतो. सोहम म्हणतो, अरे दादाचा फोन स्विच ऑफ आहे, त्याचे फोन्स माझ्या फोनवरती येत आहेत, असं तो ड्रिंकचा एक एक सिप घेत बोलत असतो. या दोघांनाही खूप चढलेले असते. काजल मात्र पूर्णपणे शुद्धीमध्ये असते आणि काजल जात असते कलाला शोधायला, परंतु ती नैना तिला अडवते आणि म्हणते, अगं आपलं बोलणं झालं नाही, काढून घेण्याचा प्रयत्न करते, परंतु नैना तिला काही सांगत नाही. नैना म्हणते की अगं या दोघांनाही खूप जास्त झाले, बघ तिकडे तो माझा बावळट नवरा कसं गेम खेळत आहे, अगदी लहान मुलांसारखा. मी त्याला आवडते, तू सोहमला नेऊन त्याच्या रूममध्ये पोहोचून ये. काजल म्हणते, अगं मी कसं पोहोचवणार ना सोहमला, तिला खूप ऑकवर्ड वाटत असतं. नैना म्हणते, अगं असं काय वाटून घेते, आता दुसरं कोण नेणार ना, त्याचं वजन पण खूप जास्त आहे, मी राहुलला त्याच्या रूममध्ये सुखरूप पोचवते, तू पोचव तिला त्याच्या रूममध्ये, असं म्हणत ती एक तिलाही सांगते.